चला पांडवादेवी रायवाडी, भरपूर वेळ झालेला आहे आपल्याला पुकार देऊन.
चला चला चला, भरपूर छान कला दाखवली, धन्यवाद. या कलेला तोड नाही आणि थंडीला सुद्धा जोड नाही. धन्यवाद. चला दोन्ही संघांनी लाईन व्हा. मी विनंती करतोय मान्यवरांना, सन्माननीय राजेशजी भगत आपण व्यासपीठावर चला. अंतिम सामना, महत्वाचा सामना, निर्णायक सामना, FINAL चा सामना. कोण होईल FINAL सम्राट? आज नाचलेत खरे, उद्या काय खरं नाही. चला चला लवकर चला, धावत चला सांगा ना. विराज राणे चला लवकर, संकेत बनकर. स्टेजच्या समोर जो रसिक वर्ग उभा आहे, विनंती करतोय की आपण बसून घ्या. चला लाईनमॅन,
लाईनमॅन संकेत मोरे, संकेत मोरे, मयूर लहाने, आयुष बामणे, विशाल जोगडे. संकेत मोरे हात वरती करा. लाईनमॅन
दोन्ही संघांनी लाईन व्हा. थांबा, नाणेफेक करायच्या आधी आमचे मान्यवर लाईन होऊ द्या. दोन्ही संघांना आमचे शुभेच्छा द्यायला आमचे मान्यवर येत आहेत. ओळख परेड हरिभाऊ घाग, गुणाजी घाग जाधव,
कृष्णा बामणे, नरेशजी कोकरे, सचिन मोरे, सनी इंगावले. आपण चला मैदानाकडे ओळख परेडसाठी. ज्ञानेश्वर जाधव चला.
तसेच रोड बुद्रुक ग्रामस्थ आपण सुद्धा गणेश मोरे, सूरज सालुंखे आदी सर्वांनी चला.
सूरज शुभेच्छा दिल्या जात आहेत दोन्ही संघांना. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ दे मित्रांनो. दरवर्षी स्पर्धा घेत असतात आपल्या वाढदिवसानिमित्त असे जबरदस्त व्यक्तिमत्व अमितजी घाग. खरोखर खेळाडूंसाठी सुवर्ण संधी उपलब्ध होत असते आणि खरोखर अमितजी घाग साहेबांचा द्यावं तेवढं धन्यवाद कमीच आहे, कारण खेळाडूंसाठी प्लॅटफॉर्म हा सन्माननीय अमितजी घाग साहेबांच्या माध्यमातून दिला जातोय. विजयाचे शिल्पकार जरी खेळाडू असले तरी आभाराचे मानकरी आमचे आयोजक आहेत हे विसरून जमणार नाही.
नाणेफेक करून जायची आहे अमित दादा घाग यांच्या हस्ते, हरिभाऊ घाग यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल होईल.
रितेश कीर्तने, खरोखर प्रत्येकाचं योगदान या स्पर्धेला आहे. धन्यवाद. नाणेफेक केली जाते. दोन कर्णधार रोशन मडवी, विराज राडे. धन्यवाद. चला चला, वेलामध्ये नका बदल करू. आता सर्वांना जॉबला सुद्धा जायचं आहे. चला सामना एकदा सांगा म्हणजे दहा पाच. चला रसिकांना आनंद घेऊ द्या. आता एवढा वेळ थांबलेले आहात. दहा पाच दहा. चला सामन्याला सुरुवात. घणाघाती हल्ला, अंतिम सामना, महामुकाबला. कोण होईल FINAL सम्राट? तर अखंड रायगडला वेळ लावणारा बिनजोडचा बादशाह, कबड्डी क्षेत्रातील एक उत्तुंग असं नाव
कृपया स्टेजच्या समोर आहेत त्याने आता तरी बसा, थोडे मान्यवरांना.
रोशन मडवी. पहिली चढाई बोनीची चढाई मात्र माघार, त्याला प्रत्युत्तर चढाईसाठी निघालाय बकासूर नावाचं बादल, अर्थातच प्रशांत जाधव. हल्ला चढवला जाईल मैदानात. घणाघाती हल्ले दोन्ही संघ करतील. कुणी अंदाज लावला नाही तर बरं होईल, कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावतात, वादळाचा नाही. सनी भगतला टिपलाय प्रशांत जाधव.
त्याला प्रत्युत्तर यशवंतकार संघाचा एक नवोदित आणि उद्योन्मुख खेळाडू हर्ष सुरणकर प्रचंड मेहनतीच्या जोरावर रोशन मडवीच्या खांद्याला खांदा लावून अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी निघालाय. एक वेग उद्याचा भविष्य यशवंतकार संघाचा हर्ष सुरणकर माघार घेतोय. त्याला प्रतिउत्तर देणार चार नंबरची जर्सी परिधान केलेला एक वादळी वाऱ्यासारखा शांत परंतु आक्रमक खेली करणारा समाधान मोरे मैदानात खेली करतोय. तर पब्लिकचा भिताड म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, थर्ड रेड स्वतः खांद्यावर जबाबदारी घेऊन आशेचा किरण आपल्या गावाला दाखवणारा रोशन मडवी. वक्त बदल गए, जज्बात बदल गए आणि मात्र मंथन दंत आणि प्रशांत जाधव याच्याकडून शृंखला पडली. रोशन मडवीला मैदानाच्या बाहेर केलंय. डोल्याचं पारणं फेडणाऱ्या लढती आज पाहायला मिळाल्यात. कोण होईल या स्पर्धेचा मानकरी, कोण होईल गुल्लालाचा मानकरी? रसिकांना आनंद मिळेल हे छाती ठोक सांगतो विराज राणे, रायगडची अभेद भिंत. मोठे मोठे गार केले गंमत मध्ये, विजय होणार तो हल्ला चढवणार. लाजवाब ही स्पर्धा. पुन्हा एकदा प्रशांत महासागरच म्हणावं लागेल. हो हो चढवलाय, हल्ला चढवलाय.
आता मात्र संजीवनी द्यावी लागेल ती रोशन मडवीला आणि हर्ष सुरणकर ते काम पूर्ण करणार. विश्वासास पात्र असलेला असा हा खेळाडू आहे. टर्निंग पॉइंट, कधी गुणसंख्या मिळवेल, चोरी करेल हे सांगू शकत नाही असा हर्ष सुरणकर माघार घेतोय. आता शकुनीची चाल चालावी लागणार यशवंत खार संघाला. गुणफलक पाहिला तर पाच शून्य. अजूनपर्यंत खातं खोललं नाही ते यशवंत खार संघानं, पण होईल, रसिकांच्या मनातील अंतिम सामना होईल. प्रशांत जाधव तुफानी गर्दी स्वतःला सर्वांनी सामील करून घेतलंय. हो हो हो, दोन गुण. असं प्रत्येकाने प्रामाणिक खेळ खेळत चला, कबड्डीचा विजय होईल मित्रांनो. प्रत्येकाची मेहनत आहे. तुम्ही मैदानात खेळत असता तुमच्या रक्ताचं तुम्ही पाणी करता. निर्विवाद वर्चस्व मिळवणार की अटीतटीची लढत होईल. बोनस मात्र निश्चितच. काही क्षणातच लोण्याचा बोजा पडतोय. विजेचा तडाखा बसावा, प्रलयकारी वेग, अंगावर काटा येईल अशी ही स्पर्धा यशस्वी झाले. श्वास रोखणारा पूर्ण दारोमदार आहे ती रोशन मडवीच्या खांद्यावर. काही शक्य आहे सनी भगत आपल्या संघासाठी, आपल्या गावाच्या मातीसाठी. जर सुरुवात झाली रोशन मडवी करून तर रोशन मडवी एक्सप्रेसला थांबवणं कठीण जाईल विराज राणेला, कारण मोठं आव्हान आहे विराज राणे रोशन मडवी समोर. कोपरा रक्षक बलदंड शरीरयष्टीचा आहे, ऍडव्हान्स टॅकल करण्याची दानत आहे विराज राणेमध्ये. हो हो, काय कंट्रोल आहे. चुकीला माफी नाही असा हा कबड्डीचा खेळ. आज संकेत बनकर याच्या वाढदिवसालाही चांगला गिफ्ट पांडवादेवी रायवाडी संघाकडून देण्यात आलेला असं मला तरी वाटतंय. हो हो, तीन गुण.
रायवाडी रसिकांनी मनामध्ये घेरलंय, हेरलंय म्हणावं लागेल. प्रत्येकाने व्यवस्थित प्रवास करा. कुंभकर्णाची वेळ चालू झालेली आहे, उभं राहिल्या राहिल्या झोप येते, म्हणून व्यवस्थित प्रवास करा. सर्वांना आग्रहाचं मी म्हणतोय, कारण घरी आपले सर्वजण वाट पाहत आहेत, म्हणून व्यवस्थित प्रवास करा. निरागस शांतता. महिला भगिनींचं सुद्धा स्वागत करेन की आपण या स्पर्धेचा साक्षीदार होण्याचं भाग्य आपणास मिळालेलं आहे. दिशादर्शक खेली, परंतु खरंच कौतुक करेन रसिक मायबाप प्रेक्षक हो, तुम्ही या स्पर्धेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. भैरवनाथ यशवंत खार, यशवंत खार म्हटला तर अमितजी घाग साहेबांचा मामाचं गाव खरोखर. आणि हा संघ अंतिम फेरीत पात्र ठरते ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. आज यशवंत खार संघ म्हटला तर कबड्डीला सुरुवात भरपूर लेट केली, परंतु या संघानं भरपूर मेहनत घेतली. एका वर्षात असे चमकले की रायगड जिल्ह्यात यशवंत खार संघाचं नाव झालं, गावाचं नाव झालं. मेहनतीशिवाय मित्रांनो पर्याय नसतो, मेहनतीमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. गावाच्या नावासाठी जेव्हा गावाच्या नावाची जर्सी घातली, गावाने तुम्हाला खरोखर डोक्यावर घेतलेलं आहे, विसरू नका. मेहनत घेत आहात आपण. बघूया प्रशांत जाधवची खेली. आता मात्र सनी भगत यांनी थांबवलंय प्रशांत जाधवला. काही होऊ शकतो मैदानात. वीस वीस पंचवीसच्या आघाड्या मोडून काढलेल्या आहेत, परंतु आज मंथन दंत क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत कोणत्याच प्रकारची चूक नाही आहे.
उद्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा नवजीवन पेझारी ही स्पर्धा एक गाव एक टीम अर्थातच गाव टू गाव होईल. तदनंतर संध्याकाळी स्पर्धा राबगाव येथे होणार आहे. राबगाव पाली सुधागड. धन्यवाद. मध्यांतर होतोय. डीजे ऑपरेटर चांगली साथ सासुरवाडीचा संघ आहे यशवंत खार, जावयांना खुश करावा लागेल. ला जवाब खेली आहे यशवंत खार संघ, तुमच्यामध्ये ती धमक आहे. धडाकेबाज खेळी अजूनपर्यंत आपण खेळू शकताय, मेहनत घ्यावी लागेल. तर भाजप तालुकाध्यक्ष चषक दोन हजार सव्वीस चा मानकरी कोण होईल काही मिनिटातच आपल्या समोर. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे. एक लोण पडला की पूर्ण खेळ बदलेल. मीर पवार कोणी असेल, आपल्या मित्र आपली वाट पाहतोय, वाटचाल करा. निरागस शांतता, भयानक थंडी, भयावह थंडी, पण या थंडीवर सुद्धा आपण सर्वांनी मात करून ही स्पर्धा यशस्वी करून दाखवलेली आहात. त्या सर्व ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी आपला हातभार लावला त्या सर्वांना सन्माननीय अमितजी घाग साहेबांकडून आभार आम्ही व्यक्त करतो, मनस्वी आभार. अशी साथ प्रत्येक वेळी देत राहा, ही स्पर्धा सातत्याने होत राहील. खरोखर रायगड जिल्ह्यात आता माहीतच झालंय की अमितजी घाग साहेब म्हणजे एक जिल्हास्तरीय मोठी स्पर्धा, रेखीव स्पर्धा. हो हो, रोशन मडवी वेग घेईल का?
ही आघाडी मोठी नाहीये. चार पंधरा काही शक्य आहे. एक पलटवार इतिहास घडवून जाईल. रोशन मडवी एक्सप्रेस रुलावर बघूया भरधाव वेग घेईल का की पुन्हा सिग्नल दिला जाईल. आता मात्र टिपलाय एक गुण. कमबॅक होतोय. पहिला पर्व जर पाहिलात तर बलंड बलाढ्य आघाडी घेतली आहे. ही आघाडी मोडून काढू शकेल यशवंत खार संघ. रोशन मडवी या वेगाला थांबवणं शक्य होईल का विराज राणे या वादळाला? संकेत बनकर आहे. पुन्हा एकदा माघार, रिक्त हस्ते मागे सरकला. त्याला प्रतिउत्तर समाधान मोरेच. मात्र टिपला गेलाय. अचूक खेली, दिशादर्शक नेत्रदीपक खेली झालेली आहे. मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे. आज भरपूर संयम, कंट्रोल, बोनस मात्र निश्चितच मिळेल. सर्वांना सूचना आहे, व्यवस्थित सर्वांनी प्रवास करा. सर्वांच्या डोळ्यावर झोप आहे, आम्हाला माहिती आहे.
प्रथम, द्वितीय, सर्वोत्कृष्ट खेळाडू लिहिलंय. सर्वोत्कृष्ट खेळाडू ते लागतील काढताना.
हॅलो, विकास जोगडे माईककडे संपर्क साधा.
सर्वोत्कृष्ट
प्रशांत जाधव, मालिकावीर प्रशांत जाधव, चढाई रोशन मडवी,
चढाई पकड
पकड भारजे मधलं नाव घेतलं दोन मिनिटं. हेली पब्लिक हिरो आदित्यबाई रोड, चार टीम मध्ये चार.
चार चार पब्लिक
आदित्य बाई ना
आदित्यबाईचा अथर्व अथर्व आहे ना?
Public hero Rohit Kamblekar.
सर्वोत्कृष्ट खेळाडू
नाही, हा पकड कुणाला बोला
Public hero Rohit Kamblekar.
नाव सांगतो
काय बोलतो?
Public hero Rohit Kamblekar.
अरे पण हा इथे वेगळा सांगला पब्लिक.
काय पण असू दे, रोहित कांबलेकर.
हा
रोहित कांबळे.
त्यांच्या संघातला आहे का तो?
हां. रोहित मडवी नाही बा, हां, उत्कृष्ट पकड कोण सांगतो तो. उत्कृष्ट चढाई पब्लिक हिरो. हा काय प्रकाश जाधव का?
सुमित मोरे,
हां हां.
पाली पकड
पकड ना, पकड ना. हा पब्लिक हिरो
पब्लिक हिरो आदित्यबाई.
सुमित मोरे बोला ना.
विजय.
पारितोषिक विजेता. चला आता विलंब करू नका. चतुर्थ क्रमांक.
चला रोड बुद्रुक संघ या, सर्वजण या.